आता मी आहे माझ्या गावात, आवळे गावात, कुडाळ तालुक्यातील एक चांगलं गाव. आता आमच्या इथे बघा कशी शेती करतात सगळेजण. आता श्रावण महिना चालू हा, ऊन पाऊस, आणि बघा शेती कशी भरलेत पूर्ण पिका. या साईडीक बघा सगळ्यांनी शेती अजून आहे लोक करतात. या बघा पूर्ण या साईडीक हो बघा. पूर्ण शेती, पूर्ण शेतकरी इथे जास्तीत जास्त आहेत आणि सर्वजण भात शेती करतात. आणि त्यावर नारळीची झाडं आहेत, काही लावलेली आहेत, काही जणांनी अशी बरीचशी झाडं लावलेली आहेत. एकूण सर्व शेतीचं करतात. इथे आमच्या इथे आत्ता इथे एक उंबराचं झाड आहे. इथून पुढे बघा ही पूर्ण शेती आहे दोन्ही साईडला, पूर्ण दिसेल दिसेल तिथे तिथे शेती आहे बघा. शेती सगळीकडे सगळेजणं करतात आणि इथं सगळे शेतकरीच कुटुंबात बहुतेक. आता इथून परत पुढे जाऊया. पुढे हा सगळं दिसतं ते पूर्ण लास्टपर्यंत बघा, सगळी पुऱ्या कोपरन कोपरं भरलेलो आहे ते शेतीची कामं चालू आहेत. बघा ही आता ग्रामीण भारतातल्या बायका शेती करतात आणि त्याच्याबरोबर आता आहे ती गुरांसाठी चारो पण आता घेतले नाही, कामं चालू आहेत. हे बघा पूर्ण शेती मुख्य व्यवसाय आहे या लोकांचो. बघा भात शेती कशी आहे, पुरी कोपरून कोपरं दिसता भरलेलो. असं निसर्गरम्य गाव आहे माझा. हे काही जण आहोत, असं एक वाडी आहे पुढे घरात लोकांची, मस्त एकदम पूर्ण बघा कसं वातावरण एकदम सुंदर दिसता. तर मी माझ्या चॅनलवर तुमका दाखवते या, कारण ग्रामीण भागातलं एक महत्त्वपूर्ण घटक आहे शेती.
हा बघा पुरा दाखवले आता. आता इथून परत पुढे जाऊया आपण. आता तुमका पुरा दाखवते मी, जितक्या जास्तीत जास्त दाखवूक जमात तितक्या दाखवतले इथं. ती शेती बघा, पुरे कोपरे दाखवते. हे बघा पुढे पुढे पण बघा, सगळा पुरा पुरा शेत हा आणि सगळा भात शेती लावलेली आहे. लोकांचा अजून याच्यावरच उपजीविका. हे बघा कोपरे प्रत्येक ह्यासाठी को बघा, शेवटपर्यंत बघा, लास्टपर्यंत नजर जाय तिथपर्यंत शेती केलेली आहे लोकांनी. आहे पण ह्या बघा आता घरा लोकांची चिऱ्याची आहेत, आता पहिल्यासारखी मातीची नाहीत तरी पण लोक शेती करतात. आता बरेचसे शेतकरी पारंपरिक पद्धतीने करतात, म्हणजे म्हशी, गाई, बैल हे त्यांनी पाळलेले आहेत. त्याच्यातले बैलजोडी आणि म्हशींची अशी नांगरणी, रेडे बेडे ते नांगर हे पारंपरिक आहेत आणि ते काही जण ट्रॅक्टरने करतात, शेती करतात. आता ह्यो रस्तो मी तुमका सरळ दाखवतो. ह्यो रस्तो आम्ही आमच्या गावच्या परिश्रमातून बांधलेलो हा. बरीच वर्ष आली, 30 एक वर्ष आता तेका. आता तुमका पुढे दाखवतोय. हयसून आता ह्या रस्त्यान सरळ चालत गेलात ना, हे बघा ह्या लोकांनी काही लोकांनी केळी बिळी अशी लावलेली आहेत, हे स्वतः लावलेली आहेत. हे परत इथं शेती आहे पूर्ण. श्रावणात आता बघा कसा दिसतं या सगळा धुका जरा दिसता, संध्याकाळच्या वेळा सांज वेळा म्हणतात ते का. आता हयसून परत हे बघा हेशी बिशी लावले लोकांनी. ह्या बांबूचं एक उत्पन्न लोकांका, एक ह्या बांबूचं उत्पन्न घेतात. काही झाडं लावली नाही. आता इथं रस्तो आमचा पुरं रस्तो हा. ह्या रस्त्यानं तुम्ही जिथे जात जाईस नजर जाय तिकडे शेती आहे. आता हे काही लोकांका तुमका दाखवते ढोरात काही लोकांकडे. असं म्हणजे शेतीचा पूर्ण उपजीविकेचं साधनच आहे ह्याच्या लोकांचा आमच्याकडे. हे बघा या एक घर हा आमच्याच गावातला. ह्या लोकांनी अजून ती ढोरा बिरा त्यांच्याकडे बरीच.
बघा, वाडो बिडो बांधलेले यांनी, यांच्याकडे ढोरा होत. आता ह्या दाखवते तुमका हैसून. हे बघा, ह्या पण शेती भरलेली आहे बघा. या साईडीक नजर जाय तिथपर्यंत शेताला शेतात भात हा. आता याचा थोडा छाटले नाही हा. हे बघा, मस्तच. हे बघा, पुरा काम चाललेला. निसर्ग बघूचो तर कोकणातच. आता या ठिकाणी काही ठिकाणी आमचे रस्ते तयार झाले आहेत गावच्या ह्याच्याप्रमाणे. तर बरेचसे वाटा आता पुरे प्रत्येक वाडीकडे वाट जातात. आता ह्या मुख्य रस्त्यावर येते मी, थंयसून तुमका परत मी फिरून एक चक्कर मारून दाखवतले आता आमच्या घराकडे. आता मी बाहेरच्या रस्त्याने इलय. ह्यो बघा, ह्यो एक रस्तो दुसऱ्या वाडीत जाणार हो. ह्यो पण पुरा केले नाही घरापर्यंत. त्याच्या साईडीक पण बाजूक कोपऱ्यात त्याच्यात शेती थोडी केलेली आहे लोकांनी. काही ठिकाणी चारा उगावला, ज्या ठिकाणी कोपरे नाही करूक त्या ठिकाणी या हय चारावा. ह्या साईडीक शेती हा, कोपरे लावलेले आहेत. ह्या साईडीक पण थोडे कोपरे लावलेले आहेत, थोडा चारावा. काही लोक 1-2% लोक शेती करीत नाहीत, अशीच पडा त्यांची, बाकी सगळे करतात. हाय बघा, सगळे झाडा बिडा जबरदस्त. पुरो पूर्ण तुमका दाखवते मी जास्तीत जास्त, पण जास्त मोठो व्हिडिओ नाही करत. एक राऊंड मारून दाखवते आता, पूर्ण दाखवते रस्त्यापर्यंत. या बघा, ही पण लोकांची घरात आता नवीन नवीन. हा सगळा चार वाढलेला पटापट. हे शेण पडला बघा, ढोरा सकाळी गेली ती. आता बघू, आता ह्या रस्त्याने पुढे जाऊया. या साईडला चराव आहे थोडा. हे कोपरे पुढे केलेले आहेत थोडे काही जणांनी, ते पुढे दिसतात ते. आता ह्या रस्त्यानंच पुढे जाऊया. आता मी मेन रस्त्याक इलय, एक प्रदक्षिणा मारतले गोल, मग तुमका दाखवते कसा कसा हात आहे, बघू नंतर.
बघता आता मी हय पण हा बघा थोडी शेती धुक्यामुळे जरा दिसत नाही, जवळून दाखवतो. ही बघा, पुढे जाऊया.
आमचा सुमती पांडुरंग आमचं नवीन हो, सुमती पांडुरंग बदलला.
आता हे सगळं हे बघा, या लोकांनी काही जणांनी बाग केली. या साईडला पण काही लोकांनी घरं बांधली आहेत आणि बाग पण केलेली आहे. आता पुढे येऊया आपण. हा रस्ता आहे. आता माझ्या घराकडे परत जाऊया एक राऊंड मारून. पटापट पटापट दाखवतो तुम्हाला, कारण जास्त वेळ काढत नाही, नाही तर लांबेल परत व्हिडिओ. मला जास्त मोठे व्हिडिओ करायची आवड नाही, जास्त शॉर्टमध्ये दाखवतो. हे बघा, इकडे पण सगळं एकदम सर्व एकदम हिरवागार झालेला श्रावणात. आणि संध्याकाळची वेळ आहे, त्याच्यामुळे जरा धुक्यान दिसत तुमका. त्या गाडी पण ऐसून जातात. हे रस्त्यावर येईल मी, रस्त्यावरती काय इतक्या तुमका दिसायचा नाही, म्हणून पटापट पटापट जाते. परत आमच्या शेतीकडे येते. आता थोडा चालल्यावरती तर शेती दिसत तुमका. हे बघा सगळे झाडं बिडं मस्त एकदम निसर्गरम्य असं आमचं गाव आहे आणि कोकणातला एक महत्त्वपूर्ण गाव आहे, कुडाळ तालुक्यातील आवळेगाव. बघा हे सगळे आता घराबिरा लोकांनी बांधलेली आहे, बाग बीग केलेली आहे बाजूक, म्हणजे बाजूक झाडं लावलेली आहेत. म्हणजे आमचे सगळे वारशी आहेत मस्त. पुढे बघा, या साईड बघा, ह्या साईड तर शेती पुरी केलेली आहे. हे बघा कोपरून कोपरो केलेलो आहे लोकांनी शेतीचे. मध्ये घरा बांधलेली आहेत, बाजूक सगळी शेती आहे. त्यामुळे शेतीचं उत्पन्न या लोकांचं एक मेन साधन आहे. जास्त भाताचीच पिकं घेतलेली या टायमाक. त्यानंतर हे भुईमुगाची पण करतात, पण नंतर दोन हंगामात शेती करतात हे ते. हे बघा, हे इकडे पण झाडं बिडं लावली आहेत, बाग केली आहे घरातली.
त्यानंतर मी आलो आता आता हय इलय मी आमच्या गावचं दत्त मंदिर. दत्त मंदिर आहे, दत्त मंदिर. दत्त मंदिराकडून आता मी परत रिटर्न मारतो आहे आमच्या घराकडे. दत्त मंदिर आहे बघा, दत्त मंदिर. त्याच्या बाजूक पण हे बघा कोपरे केलेले आहेत लोकांनी काय काय. जवळून दाखवते, जवळून दिसतले. पूर्ण शेतीत दाखवतो मी तुम्हाला. धुका आहे त्याच्यामुळे जरा अस्पष्ट दिसते, पण जरा जवळून दाखवतो. हे बघा अजून आहे इथे बघा, तरवा बिरवा लावलेल्या लोकांनी. आता काय करणार, आता परत एक टर्न मारून आता घराकडे. जास्त नाही, आता 5 मिनटं लागतील जास्तीत जास्त. 20 मिनटाचा व्हिडिओ होईल, 20-25 मिनटाचा, त्याच्यावरती नाही, जास्त वेळ नाही घेणार मी. हे बघा ह्या रस्त्याने आता माझ्या परत घराकडे रिटर्न मारलं मी, गोल राऊंड मारलं आहे. आता मारलं आहे तर आता तुमका दाखवतो आहे. हे एक आमचे काका आहेत, त्यांचं घर आहे. हे पारंपरिक शेती करतात. ह्यांच्याकडे बघा ढोरा पण होत. पुढे जाऊन दाखवते तुमका ढोरा. हे पहिले मिलिटरीमध्ये होते, आता रिटायर झाले. बघा ढोरा त्यांच्या वाड्यात. ते शेती करतात, आजूबाजू झाडं लावलेली आहेत. आता बाहेर येऊया, बाहेरच्या रस्त्यान. आता इथे आमच्या काकांची बाहेरची बाजू नाही जरा इथं कॅमेऱ्यात बघते जरा. मस्त होय, मस्त इथे मस्त मस्त. हो तुम्ही झाडा बिडा बरीच लावलात.
झाडा पण मस्त लावलात म्हणतंय. हां, नाही पण लावलात बरी झाडा बिडा बाजूक. हो, होयत होयत तर.